सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
समृद्धी महामार्गावर राजलक्ष्मी ट्रॅव्हलचा अपघात. या अपघातात एक ठार तर पंधरा जखमी. समृद्धी महामार्गावर पहाटेच्या वेळी अपघात होण्याची शृंखला वाढली. समृद्धी महामार्गावर सकाळी पाच वाजताच्या सुमारास पुणेवरून नागपूरकडे जात असलेल्या एम एच बारा एच जी सहासष्ट सदुसष्ट क्रमांकाच्या आर एल टी राजलक्ष्मी ट्रॅव्हलचा समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर दोनशे पंधरावर नागपूर लेनवर वनोजा टोल प्लाझा पासून मालेगावकडे अंदाजे पाच किमीवर चालकाचे नियंत्रण सुटल्याने किंवा झोपेची डुलकी आल्याने अपघात झाल्याची माहिती आहे. या अपघातात एक ठार झाला असून सहा गंभीर जखमी आणि दहा जण किरकोळ जखमी असल्याची माहिती आहे. या अपघातातील सहा जण उपचारासाठी शेलू बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. वैद्यकीय अधिकारी प्रशांत महाकाळ यांनी प्राथमिक उपचार करून त्यातील दोन रुग्ण अकोला येथे रेफर केले, तर दोन रुग्ण अमरावती येथे खासगी रुग्णालयात गेले. तसेच गंभीर जखमींना कारंजा आणि अकोला रवाना करण्यात आलंय. घटनास्थळी वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार श्याम खोडे, निवासी उपजिल्हाधिकारी घुगे, मंगरुळपीरच्या तहसीलदार शीतल बंडगर, ठाणेदार सुधाकर आडे यांनी घटनास्थळी दाखल होत या अपघाताबाबत माहिती घेतली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत शेलू बाजार येथील सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कोठाळे, राजमुद्रा ग्रुपचे पवन राठी, गोपाल राऊत, राहुल गुप्ता, साई मंदिर येथे सकाळी व्यायाम करणारे नागरिक यांसह वनोज येथील नागरिकांनी जखमींना बाहेर काढून उपचारासाठी पाठवण्यात मदत केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक राऊत, राजेश्री मंगरुळपीर, वाशिम.